DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
नाक कान घसा तज्ज्ञ असोसिएशन आणि कान नाक घसा विभाग आणि मेडिसिन विभाग, राजर्षी छत्रपती शाहूमहाराज वैद्यकीय महाविद्यालय, कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतीच व्हर्टायगो परिषद कोल्हापुरात संपन्न झाली. या परिषदेच्या मार्गदर्शनासाठी बेंगलोर येथील प्रसिद्ध व्हर्टायगो तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास दोरसला उपस्थित होते. या परिषदेचे उद्घाटन अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्या हस्ते झाले. सचिव डॉक्टर वासंती पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले. डॉक्टर वासंती पाटील यांनी त्यांच्या विशेषज्ञतेची आणि सूत्रधारित अनुभवातून अमूल्य माहिती दिली. यावेळी बोलताना अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी वैद्यकीय माहितीच्या आणि व्हर्टिगोबाबत क्लिनिकल अभ्यासात वाढ व्हावी असे महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी कार्यक्रम समितीच्या आणि सहभागींच्या सामूहिक प्रयत्नांची प्रशंसा केली आणि अर्थपूर्ण सुविधा देण्यात आणि व्हर्टिगो व्यवस्थापनात मदत करण्याचे आश्वासन दिले. कान नाक घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे यांनी आजाराची उपविशेषता विकसित होत असून नवीन उपचार पद्धती विकसित होत असल्याचे सांगितले. कान नाक घसा तज्ज्ञ संघटना अध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी आजारात नवनवीन संशोधन होत असून अशा परिषदेच्या माध्यमातून आपले ज्ञान आणि उपचार पद्धती प्रगल्भ करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. डॉक्टर अनिता परितेकर, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर चेतन घोरपडे, डॉक्टर वीणा कुलकर्णी, डॉक्टर प्राजक्ता पाटील, पुष्पांजली सोळंकी, डॉक्टर प्रशांत कुलकर्णी यांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रमुख पाहुणे आणि व्हर्टिगोमध्ये जगप्रसिद्ध डॉक्टर श्रीनिवास दोरसाला यांनी व्हर्टिगो बाबतीत महत्त्वाचे मुद्दे ध्यानात घेऊन चर्चा केली आणि उच्चस्तरीय व्हर्टिगोचे व्यवस्थापन कसे करावे याबाबत माहिती दिली. त्यांच्या प्रेरणादायी प्रस्तुतीमध्ये त्यांनी व्हर्टिगो प्रबंधनाच्या वर्तमान स्थितीचे विवेचन केले आणि रुग्णांच्या व्हर्टिगो अनुभवाचे दाखले दिले. कार्यशाळेत सहभागींच्या विचारणा व मुद्दे मांडणीची सुविधा दिली गेली, ज्यामुळे सहभागींना सहकार्यात्मक शिक्षण आणि माहिती आदानप्रदान करता आले. व्हर्टिगोवरील राष्ट्रीय कार्यशाळा ही वैद्यकीय समुदायाच्या सतत शिक्षण आणि व्यावसायिक विकासासाठीच्या प्रतिबद्धतेचा प्रमाण देणारा आहे. सहकार्य आणि नवोन्मेषाच्या माध्यमाने या प्रकारच्या इव्हेंट्सची मुख्य भूमिका आरोग्यसेवेचे भविष्य आकारणे आणि रुग्णांच्या परिणामांची सुधारणा करणारी आहे. या परिषदेसाठी कर्नाटक, मिरज, Sangli, सोलापूर, पंढरपूर भागातून 125 कान नाक घसा तज्ज्ञ आणि डॉक्टर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.